नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इयत्ता सहावी मधील कवी उत्तम कोळगावकर यांची "या काळाच्या भाळावरती" ही कविता पाहणार आहोत. या काळाच्या भाळावरती. या काळाच्या भाळावरती तेजाचा तू लाव टिळा, आणि फुलू दे तुझ्या श्रमातून मानवतेचा इथे मळा. या काळाच्या भाळावरती तेजाचा तू लाव टिळा, आणि फुलू दे तुझ्या श्रमातून मानवतेचा इथे मळा. नित्य नवी तू पाही स्वप्ने साकाराया यत्न करी, सूर्य फुलांच्या फुलवी बागा उजेड यावा घरोघरी. वाहत येवो समृद्धीच्या नद्याच सगळ्या खळाखळा, आणि फुलू दे तुझ्या श्रमातून मानवतेचा इथे मळा. या काळाच्या भाळावरती तेजाचा तू लाव टिळा, आणि फुलू दे तुझ्या श्रमातून मानवतेचा इथे मळा. काट्यामधल्या वाटामधुनी चालत जातो पुढे पुढे, या वाटा मग अलगद नेतील पाऊस भरल्या नभाकडे. झळा उन्हाच्या सरून जातील नाचत येईल पानकळा, आणि फुलू दे तुझ्या श्रमातून मानवतेचा इथे मळा. या काळाच्या भाळावरती तेजाचा तू लाव टिळा, आणि फुलू दे तुझ्या श्रमातून मानवतेचा इथे मळा. अंधाराला तुडवीत जाऊन घेऊन ये तू नवी पहाट, कणाकणाला उजेड देऊन उजळ धरेचे दिव्य ललाट. डोंगर सागर फत्तर यांना सुवर्ण सुंदर देई कळा, आणि फुलू दे तुझ्या श्रमातून मानवतेचा इथे मळा. या काळाच्या भाळावरती तेजाचा तू लाव टिळा, आणि फुलू दे तुझ्या श्रमातून मानवतेचा इथे मळा. उंच आभाळी घेऊन झेपा काढ शोधुनी नव्या दिशा, नवीन वारे घेऊन ये तू घेऊन ये तू नव्या उषा. करणी मधुनी तुझ्या गाऊ दे धरणी मधल्या शिळा शिळा, आणि फुलू दे तुझ्या श्रमातून मानवतेचा इथे मळा. या काळाच्या भाळावरती तेजाचा तू लाव टिळा, आणि फुलू दे तुझ्या श्रमातून मानवतेचा इथे मळा, मानवतेचा इथे मळा.